महिलांवर होणाऱ्या अत्या- अत्याचाराच्या घटना वारंवार समोर येत असतात, परंतु आता एक अशी घटना घडली आहे ज्यामध्ये एका महिलेनेच पुरुषावर अत्याचार करून त्याला ब्लॅकमेल करण्याचा ब्लॅकमेल करण्याची घटना समोर आलेली आहे. त्याच विषयी आपल्याला आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या उज्ज्वला गौ गोड गौंड ताई आहेत. अ, त्याविषयी अ, काय अ, प्रकरण नेमकं काय आहे आणि ज्या महिला आहेत अ, त्याविषयी त्यांचं नाव काय आहे?
हे प्रकरण गेली सहा महिने माझ्याकडे आहे. त्या महिलेचं नाव आहे गौरी वांजळे, जी स्वतःला वकील म्हणायची आणि वकील आहे ही धमकी दाखवून तिने अनेक गरीब, पीडित, शोषित लोकांना त्रास दिलेला आहे, त्यांच्यावर अन्याय केलेला आहे, पैशांची मागणी केलेली आहे, अनेक पुरुषांना बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तिचं ऑन रेकॉर्ड ती डायरेक्ट बोलते, लोकांच्या समोर बोलते. तिच्या अनेक रेकॉर्डिंग्समधून याच्यातून तिने सांगितलेलं आहे की कोथरूड पोलीस स्टेशन माझ्या खिशात आहे. कोथरूड पोलीस स्टेशनच्या ज्या वैशाली सूळ आणि प्रेमा पाटील या दोघी ज्या महिला पोलीस आहेत यांनी तिला खूप पाठीशी घातलेलं आहे. तिने खोट्या तक्रारी ज्या दाखल केलेल्या आहेत त्या तक्रारींच्या मार्फत तिच्या सांगण्यावरून या दोघींनी मिळून अनेक पीडितांना मारलेलं आहे. आमचा एक दलित बंधू आहे विजू दादा म्हणून, त्याला देखील नवरा म्हणून तिचे घा त्याचे घाणेरडे फोटो काढले, त्याच्यावरून त्या त्याला ब्लॅकमेल केलं, ॲट्रॉसिटीचा वापर करून त्याच्याकडनं पैसा उकळून घेतला आणि अनेक वेळा त्याला देखील पोलीस स्टेशनमध्ये मारहाण झालेली आहे. असे अनेक शोषित पीडित लोक माझ्याकडे आलेले आहेत काही दिवसांमध्ये. कोल्हापूरची एक केस आहे ज्या केसमध्ये तिच्यावर काल खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये तिला ज्यांनी जे फिर्यादी होते त्या फिर्यादींना सुद्धा प्रेशर आणलं जात होतं कोथरूड पोलीस स्टेशनमधून. परंतु ज्या वेळेस मी तिथे गेली आणि अनेक पीडित माझ्याबरोबर होते त्यावेळी या गौरी वांजळे ह्या विषयाला वाचा फुटलेली आहे. माझं आज मी बाईटच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून मी मागणी करतेय सगळ्या चॅनल्सच्या माध्यमातून की गौरी वांजळेला जर ताबडतोब अटक झाली नाही तर येत्या दोन दिवसात कोथरूड पोलीस स्टेशनच्या बाहेर सर्व पीडितांना घेऊन मी एक मोठं आंदोलन करणार आहे, ज्याच्यामध्ये सर्व दलित बांधव सुद्धा माझ्या बरोबर असणार आहेत. कारण एका दलित बांधवाला मारहाण झालेली आहे, ती पण गौरी वांजळेच्या सांगण्यावरून ज्या सूळ मॅडम आहेत त्यांनी ही मारहाण केलेली आहे. रक्तबंबाळ होईपर्यंत त्याला मारहाण झालेली.
एकूणच आपण पाहिलं असेल की आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ता उज्ज्वला गौड आहेत आणि यांनी पुरुषांवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे आणि एकूणच जर त्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आंदोलनाचा इशारा देखील यांनी दिलेला आहे. पुण्याहून मी पायल पोटभरे, Pune चोवीस तास.